महालक्ष्मी देवीची मूर्ती चोरी करणाऱ्या आरोपितास बारा तासांच्या आत मुद्देमालासह पंचवटी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केले जेरबंद. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गंगा घाटवरील मंदिरातून महालक्ष्मीची मूर्ती चोरी झाल्याचा गुन्हा दाखल झाला होता. आणि सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस शिपाई वायकांडे यांना मिळालेल्या माहितीत सी सी टी व्हीमधील संशयित अन्सार रहीम अख्तर यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्याच्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्याच्या ताब्यातून एकवीस हजार रुपये किमतीची एक पितळी महालक्ष्मी देवीची मूर्ती जप्त करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संपत जाधव, पोलीस हवालदार शिंदे, महेश नांदुर्डीकर काळे, पोलीस नाईक लोणारे, पोलीस शिपाई गायकवाड, कुणाल पचलोरे, अंकुश काळे, वायकांडे, चितळकर, पवार, पोलीस नाईक जयवंत लोणारे, पोलीस अंमलदार परदेशी बहीकर, महिला पोलीस शिपाई शिंदे आदींनी पार पडले. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.